होऊन जाईल.
नमस्कार मित्रांनो, हा आहे माझा मुलगा आणि मी माझा पहिला ब्लॉग आहे. मी ट्राय करते की माझा पहिला ब्लॉग छान बनाव. तर आता ठीक आहे, तर आपण आता दुपारचे किती वाजले पिल्लू? 3:30.
खाली
दुपारचे 3:30 वाजलेत आज.
खाली.
आणि आता अगस्त्य, अगस्त्य माझ्या मुलाचं नाव आहे आणि आम्ही दोघं आता अभ्यास करणार आहे.
हा, हे बघ.
पिल्लू, होमवर्क. चलो चलो अगस्त्य, कंप्लीट करते.
मी आराध्या होता आराध्य.
चल, कंप्लीट करूया आपण होमवर्क. चल चल चल. त्याला इतका कंटाळा आहे ना होमवर्क करायचा, खूप कंटाळा आहे. लिहायचा खूप कंटाळा आहे. ओरल एकदम मस्त, पण लिहायचा खूप कंटाळा आहे.
थांब, मी पेन्सिल आणतो.
आण लवकर. कुठे पेन्सिल? पेन्सिल कुठे?
तिथं.
आण लवकर.
हे फिंगर्सला
अंदर. दर फाईव्ह काढ.
हे असं घालायचं.
फिंगर्सला नाही मेहंदी काढायची तुला, फाईव्ह काढायची तिथे. पकड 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 पेन्सिल पकड, पेन्सिल पकड.
फिंगर्सला असं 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 असं.
मी तुला नंतर मेहंदी काढू आपण.
तुम्हाला मेहंदी काढ मम्मा.
फाईव्हला कर कर कर, होमवर्क कर.
ह्या
आता तो होमवर्क करायला बसलाय. एक दोन नंबर्स लिहिल या व्हिडिओमध्ये. हा या व्हिडिओला जर जास्त लाईक्स वगैरे आले तर मी नक्कीच दुसरा ब्लॉग बनवेल. नमस्कार.
आणि तुम्ही.